मम्मी, आज काय स्पेशल?
आज आपल्याला करायची आहे आरोग्यदायी भाजी तांदूळसा. ही खूप आरोग्यदायी आहे. आज आपल्याला तांदूळशाची भाजी करायची आहे आणि ही खूप आरोग्यदायी आहे. प्रथम ह्याला आपण चांगल्या प्रकारे निवडून घेऊ भाजी. या भाजीला खूप महत्त्व आहे. ही भाजी खाल्ल्याने आपल्या अंगातील शरीरात जीवनसत्वाची वाढ होते, शरीरातील जीवनसत्वाची वाढ होते.
मम्मी, मला एक प्रश्न पडलाय, भाज्या ह्या चिरून धुवायच्या असतात का धुवून चिरायच्या असतात?
पालेभाज्या या धुवून चिरायच्या असतात, कारण त्यातील जीवनसत्व नष्ट होत नसतात. आत्ताची ही भाजी आपण निवडून घेतलेली आहे. या भाजीच्या फोडणीसाठी लागणार आहे गोड तेल, जिरे मोहरी, लसूण, हिरवी मिरची, मीठ, कांदा चि चिरलेला आणि शेंगाचे कूट. प्रथम हा लसूण आपण ठेचून घेऊ. या मिरच्या आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. फोडणीसाठी आपण तेल घालूयात.
एवढं तेल.
तेलामध्ये थोडीशी जिरे मोहरी घालू. जिरे मोहरी तडतडल्यानंतर लसूण टाकू. आणि लसूण थोडासा लालसर हो लालसर होईपर्यंत परतून घेऊ आणि फोडणीमध्ये कांदा घालू. कांद्याची चव तेलात उतरेपर्यंत थोडासा थोडा वेळ कांदा तळून घ्यायचा. त्यानंतर मिक्सरमध्ये बारीक केलेली थोडीशी हिरवी मिरची टाक टाकू. त्याच्यानंतर आपण भाजी घालू. ही भाजी चांगल्या प्रकारे हलवून घेऊ, परतून घेऊ. त्यानंतर यात चवी चवीपुरते मीठ टाकू.
भाजी थोडीशी वाफू देऊ. ही भाजी करत असताना त्याच्यावर ताट झाकायची नाही आणि ही भाजी जास्त शिजवायचीही नाही. आणि शेवटी शेंगदाण्याचे कूट घालू ह्याच्यामध्ये. ही भाजी खाण्यासाठी आता तयार झालेली आहे. अशी भाजी निर्माण करणाऱ्या निसर्गाला आणि ही भाजी माझ्यापर्यंत पोचविणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना माझा प्रणाम. अशी ही आपली आरोग्यदायी तांदूळसाची भाजी तयार आहे.